पालकमंत्री संजय सावकारे यांचा महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने भारतीय संविधान पुस्तक देऊन सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती जिल्हा शाखा भंडाराच्या वतीने दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी पालकमंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांना घर घर संविधान राबविण्याचे आदेश शासनाने काढावे असे निवेदन दिले होते. त्या निवेदनाची दखल घेऊन महाराष्ट्र शासनाने घर घर संविधान राबविण्याचे आदेश काढले आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या स्वागत व्हावा या उद्देशाने भारतीय संविधानाच्या 75व्या अमृत महोत्सवानिमित्त आणि महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने गेल्या 35 वर्षांपासून संविधान जागर हा उपक्रम संपूर्ण महाराष्ट्रात सुरू असल्याने दिनांक 25 जानेवारी रोजी पालकमंत्री संजय सावकारे यांच्या भंडारा येथे भारतीय संविधानाचे पुस्तक, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अंक देऊन त्यांचा विश्रामगृह भंडारा येथे सत्कार करण्यात आला. यावेळी भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे, तुमसर विधानसभा क्षेत्राचे आमदार राजू कारेमोरे यांच्या उपस्थितीत महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती बुवाबाजी विभागाचे राज्य सहकार्यवाह विष्णुदास लोणारे, उपाध्यक्ष चंद्रशेखर भिवगडे, कार्याध्यक्ष नितेश बोरकर यांनी सत्कार केले. यावेळी चंद्रकलाताई भोपे, कविता लोणारे तसेच अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.